नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सेमिनिसची आर्यमान वर्सेस सिंजेंटाची एकशे आठ याची जी काही सिरीज चालू केलेली आहे त्या सिरीजमधला आजचा हा चौथा व्हिडिओ आहे मित्रांनो. यापूर्वी आपण तीन व्हिडिओ काढलेले आहेत आणि आजचा हा चौथा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. खऱ्या अर्थाने आतापर्यंत ज्या पद्धतीने पिक्चरचे पोस्टर, टीजर आणि नंतर ट्रेलर येतं त्याच पद्धतीने आपण तीनही जे भाग आहे ते आपण आतापर्यंत दाखवलेलो आहे. परंतु आतापर्यंत सगळे ट्रेलरच आहे असं समजायचं. इथून समोर आपण जे दाखवणार आहे ते खऱ्या अर्थाने पिक्चर राहणार आहे मित्रांनो. आपण म्हणतो ना, ये तो सिर्फ ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है. मित्रांनो, त्याच पद्धतीने आज खरंच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पिक्चर दाखवणार आहे. तर असे वेगवेगळे पिक्चर पाहण्यासाठी नक्कीच शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तर चला, जास्त वेळ न घेता आजचा हा व्हिडिओ चालू करतो. थोडक्यात काय आहे तर मी बॅक कॅमेरा चालू करतो मित्रांनो. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि कसा वाटला नक्कीच आपली प्रतिक्रिया या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून मांडायची आहे मित्रांनो. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी मी तुम्हाला दोन्ही व्हरायटीची सेटिंग दाखवतो. खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पहिल्यांदा आर्यमानची सेटिंग बघून घेऊया. हे बघा, या व्हिडिओमध्ये तुम्ही जे सेटिंग बघताय तुम्ही अप्रतिम, अविश्वसनीय, अकल्पनीय अशी सेटिंग हे आर्यमान या व्हरायटीमध्ये झालेली आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. तुम्ही बघा, फळाची संख्या बघा, फळाची क्वालिटी बघा, त्यानंतर तुम्ही प्रॉपर जी सेटिंग ज्याला म्हणतो आपण ती सेटिंग या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसून येत आहे मित्रांनो. सोबतच पानं अजून टिकून आहेत आणि आज रोजी हा प्लॉट बासष्ट दिवसाचा झालेला आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर पानाचा जो काही स्ट्रक्चर आहे अजूनही ग्रीनरी, काळोखी आणि त्यासोबतच आपण जर बघितलं तर करपा, गेरवा असा काही प्रकार आपल्याला सध्या तरी दिसून येत नाही आहे. परंतु आता याच कंपेअरमध्ये मी तुम्हाला एकशे आठ ची सेटिंग दाखवतो. हे बघा, ही एकशे आठ ची सेटिंग आहे. एकशे आठ ची सेटिंग एवढ्या चांगल्या पद्धतीने झालेली असताना सुद्धा मी तुम्हाला आर्यमानची सेटिंग दाखवलेलीच आहे, त्यामध्ये तुम्ही कंपॅरिझन करू शकता. एकशे आठ ही व्हरायटी अर्ली आहे असं कंपनी म्हणते मित्रांनो. या ठिकाणी बासष्ट दिवस झालेले आहेत आणि मी हा प्लॉट फिरून बघितला तर खरंच काही ठिकाणी मला जे काही फळ आहे एकशे आठचे ते पिकायला सुरुवात झालेले दिसलेले आहेत. परंतु त्या तुलनेत आपल्याला आर्यमानला सध्या तरी अजून दहा दिवस लागणार आहे पिकायला. तर हेही एक वास्तुस्थिती आहे. एकशे आठच्या फळाला साईज वगैरे जी आहे ना खूप चांगली आहे मित्रांनो. फुगवण वगैरे, क्वालिटी वगैरे आणि टणकपणा पण मस्त दिसतोय. आणि त्यातल्या त्यात आपण जर विचार केलं तर या ठिकाणी एकवीस चौऱ्याहत्तर सारखंच फळ या ठिकाणी दिसून येत आहे मित्रांनो. तर खरं जर बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला जी काही फुलगळ दिसून येत आहे, म्हणजे सेटिंग तर चांगली बुड फळाला झालेलीच आहे, परंतु फुलगळ पण तेवढ्याच प्रमाणात होत आहे. आता ही फुलगळ थांबवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला कोणतं सेटिंग स्प्रे घ्यायचा आहे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकशे आठ आणि आर्यमानच्या दोन्हीही सेटिंगमध्ये जागेवर फरक दाखवणार आहे. आता मी तुम्हाला बोलत आहे की एकशे आठ मध्ये फुलगळ होत आहे ते कशा पद्धतीने आणि आर्यमानमध्ये अजिबात फुलगळ नाही ते कशा पद्धतीने. ही सरी आहे मित्रांनो आर्यमानची आणि ही सरी आहे एकशे आठची. आता प्रत्यक्षात तुम्हाला काय बघायचं आहे, जे काही शेंड्याला सेटिंग होत आहे ना ती बघायची आहे. आता हे बघा, आर्यमानमध्ये एक सुद्धा गळ नाही, एक सुद्धा या ठिकाणी तुम्हाला गळ होताना दिसत नाही आहे. हे आहे आर्यमानचं झाड. शेंड्याला सुद्धा एवढी सेटिंग, एवढं फुल, सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. परंतु तेच तुम्ही जर एकशे आठ ला बघितलात तर हे ही कंडिशन आहे एकशे आठ ची. हे बघा, या ठिकाणी गळ झालेली आहे आणि तेच इकडं आर्यमान आहे. आणि आर्यमानला हे बघा, हे पूर्ण सेटिंगचं तुम्ही पूर्ण बघू शकता. इवन शेंड्याला सुद्धा तेवढंच फळ आहे आणि बुडाला सुद्धा तेवढंच फळ आहे. तर या पद्धतीने दोन्ही व्हरायटीमध्ये या ठिकाणी तुम्हाला फरक दिसून येतो आहे मित्रांनो. जरी एकशे आठ ला चांगली सेटिंग होत असेल तरीही या वातावरणामध्ये सध्या तरी एकशे आठ ला भरपूर प्रमाणात गळ होताना कंप्लेंट शेतकऱ्यांकडून सुद्धा येत आहे आणि प्रत्यक्षात या प्लॉटमध्ये सुद्धा ते आपण अनुभवत आहे मित्रांनो. परंतु तेच आर्यमानला अजिबात अशा वातावरणामध्ये सुद्धा जैविक अजैविक ताण पडत असताना सुद्धा या ठिकाणी गळ होत नाही आहे. ट्रीटमेंट तर सेम चालू आहे, परंतु असो सध्या जी काही गळ चालू आहे त्या गळीला बळी पडू नये म्हणून तुम्हाला कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी जे काही गळ होत आहे ही गळ थांबवण्यासाठी कोणते स्प्रे घ्यायचे आहेत आणि सध्याचं वातावरण जे आहे या ठिकाणी ऊन जास्त आहे आणि सरद गरम होताना दिसत आहे, म्हणजेच रात्रीचं टेम्परेचर लो आहे, दिवसा टेम्परेचर हाय आहे. अशा दोन्ही वातावरणामध्ये या व्हरायटीवरती स्ट्रेस अतिरिक्त येतो आहे आणि त्यामुळे फुलगळ होताना आपल्याला दिसत आहे. ही फुलगळ थांबण्यासाठी आपल्याला दोन तीन स्प्रे घ्यायचे आहेत, जे आपण सेटिंग स्प्रे म्हणूया. जर आपला प्लॉट प्रॉपर फुलाच्या अवस्थेत असेल, पस्तीस दिवसाच्या पुढे असेल तर आपल्याला पहिला स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो इनोवा कॅल आणि पीके मोर. इनोवा कॅल म्हणजे कॅल्शियम आहे, पीके मोर म्हणजे phosphorus, potash, boron complex oxide form आहे. हे चारही मॉलिक्यूल ऑक्साईड स्वरूपात जाणार आहेत आणि ॲट ए टाइम जात असल्यामुळे कॅल्शियम या ठिकाणी जे काही नैसर्गिकरित्या गळ होत आहे त्या गळीला थांबवणार आहे मित्रांनो. कशा पद्धतीने, तर कॅल्शियम जे आहे मित्रांनो, कॅल्शियम हे जे काही देठ पिवळं पडतो आणि तिथून गळ होते तर त्या देठाला पकडून ठेवण्याचं काम करतं आणि फॉस्फरस, पोटॅश, बोरॉन त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये करण्यासाठी या ठिकाणी काम करणार आहे मित्रांनो. आणि ॲट ए टाइम तुमचं फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र जाणार आहे मित्रांनो. हा एकमेव असा कॉम्बिनेशन आहे जे की फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र चालतं आणि दोन्ही चांगल्या पद्धतीने काम करतं मित्रांनो. जर तेच प्लॉट तुमचा पन्नास दिवसाच्या पुढे असेल तर या ठिकाणी तुम्हाला सेटिंगला पण काम होईल आणि आलेल्या फळाला फुगवण, कलर, आकार, चमक आणि वजन सुद्धा मिळणार आहे. विशेष म्हणजे तुमच्या फळाला क्रॅकिंग जाणे, तडकणे, उलणे असा कुठलाही प्रकार होणार नाही, कारण कॅल्शियम त्या ठिकाणी जातो आहे. फुगवणीला अडचण येणार नाही कारण कॅल्शियम तिथे जातो आहे. कॅल्शियम काय करतो मित्रांनो, फळाच्या वरचा जो काही कवच आहे म्हणजे साल आहे त्याला लवचिक ठेवतो आणि फॉस्फरस, पोटॅश आणि बोरॉन मधातून फुगवण करण्याचं काम करतं मित्रांनो. त्यामुळे तुमचं ॲट ए टाइम सेटिंग आणि फुगवण अशा दोन्ही प्रकारे या ठिकाणी स्प्रे जाणार आहे, म्हणून तुम्हाला हा स्प्रे घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला एक बेस्ट कॉम्बिनेशन सांगतो, इनोवा सील हे आहे आर्थोसिलिसिक ऍसिड तीन टक्क्यामध्ये. याचं काम असं आहे की सध्या जे काही वातावरण आहे या वातावरणामध्ये खरंच झाडावरती एकतर गर्भधारणा, फुलधारणा, फळधारणा चांगली झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अतिरिक्त लोड वाढतो आहे, त्यामुळे जैविक आणि अजैविक ताण वाढतो मित्रांनो. आणि हे ताण कमी करण्याचं काम या ठिकाणी इनोआसिल म्हणजेच आर्थोसिलिसिक ऍसिड तीन टक्क्यामध्ये असल्यामुळे चांगलं करतं मित्रांनो. त्यासोबतच एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक घेऊन सुद्धा तुम्हाला स्प्रे करायचा आहे मित्रांनो. यासोबतच तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला सेटिंग स्प्रे म्हणून सांगणार आहे, ते आहे मित्रांनो I C एलचा झिरो एकोणपन्नास बत्तीस. हे तुम्हाला स्प्रेच्या माध्यमातून घ्यायचं आहे मित्रांनो. हे घेत असताना यासोबत तुम्हाला क्युकॉन मित्रांनो, क्युकॉन घेत असताना आपल्याला दोनशे लिटरसाठी फक्त वीस एम एल या पद्धतीने घ्यायचं आहे. हे तीन सेटिंग स्प्रे जर आपल्या तर नक्कीच तुमचं शंभर टक्के सेटिंग होण्यासाठी या ठिकाणी फायदा होणार आहे मित्रांनो. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी जी काही लागवड करण्यात आलेली आहे, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दोन हजार काडी हे एकशे आठच्या आहेत आणि आठ हजार काड्या ह्या आर्यमानच्या आहेत. आणि हा जो काही प्लॉट आहे श्री संपत धात्रक हिंगणवेडे येथील आहे. आता खऱ्या अर्थाने असाही प्रश्न शेतकऱ्यांचा असू शकतो की सगळं काही प्रॅक्टिसवरती अवलंबून आहे, परंतु मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो मित्रांनो, यांचं स्वतःचं पावडरीचं दुकान आहे, गोपाळकृष्ण एंटरप्राइजेस या नावाने यांचं दुकान आहे आणि सगळी जी काही पावडरी आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपातील असतील, कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा पोषक वेगवेगळे, तर या ठिकाणी या प्लॉटला देण्यात आलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने या प्लॉटला ट्रीटमेंट जी आहे ती युवा शेतकरी श्री अभिषेक धात्रक यांनी केलेली आहे.